हरे कृष्ण, नमस्कार. तर पहा, कार्तिक महिना सुरू झालेला आहे आणि कार्तिक महिन्याचं अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. तर कार्तिक महिन्यामध्ये श्री लक्ष्मीनारायणांची सेवा केली जाते. विष्णूंना समर्पित असा हा महिना आहे. ह्या महिन्यात दीपदानाचं अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. त्याचबरोबर तुलसी महाराणीचीही पूजा केली जाते. तर कार्तिक महिन्यात आपण जी काही सेवा उपासना करतो, इतर वेळेला आपण जी सेवा नामजप करत असू किंवा जे काही स्तोत्र पठण करत असू किंवा कुठले अनुष्ठान करत असतील किंवा जे काही तुम्ही नामजप करत असतील, मग तो गुरु म्हणजे गुरुमंत्र असेल किंवा नाम तुम्ही घेत असतील, नामजप करत असतील, तर जी काही आपण सेवा इतर वेळेला करतो तर ती सेवा आपण कार्तिक महिन्यात चार पटीने आपण वाढवली पाहिजे असं म्हटलं जातं. म्हणजेच काय की आपल्या सेवेमध्ये आपण वाढ करायची असते, कारण कार्तिक महिन्यात जी काही सेवा उपासना होते तर अनंत पुण्याची प्राप्ती करून घ्यायची असेल तर कार्तिक महिन्यामधला एक एक क्षण आपण वाया न घालवता आपण तो सत्कारणे लावायला हवं. अखंड नामजप करायचा आहे. जी काही सेवा असेल तुमची, स्तोत्र पठण करत असतील ते करायचं आहे. त्यासोबतच आपल्याला दीपदान करायचं आहे, कारण कार्तिक महिन्यात दीपदान केल्याने आपल्याला अनंत पुण्याची प्राप्ती होते. जे काही आपले पूर्वसंचित पापकर्म असतात ते नष्ट होतात, ते भस्म होत असतात आणि आपल्याला परमेश्वराची आपल्यावर अखंड कृपा होत असते आणि आपल्या भक्तीमध्ये वाढ होत असते. म्हणून दीपदानाला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. तर दीपदान कुठे करायचं? तर कार्तिक मासमध्ये आपण दीपदान करायलाच हवं आणि ते कशा पद्धतीने करायचं आहे हे आपण पाहणार आहोत. तर कार्तिक महिन्यात सर्वात अगोदर की आपण पहाटे उठायचं आहे. ब्रह्ममुहूर्तामध्ये उठून आपण जे काही नामजप असेल, सुचिरभूत वगैरे होऊन आपण जी आपली नित्यकर्म असतात ती आटोपल्यानंतर देवपूजा करायची आहे. ब्रह्ममुहूर्तमध्ये नामजप करायचं आहे. नामजप हे खूप साधं, सोपं आणि तेवढंच अतिउच्च कोटीची अशी ही सेवा असते, म्हणून नामजप करायचा आहे. त्यानंतर जे आपण दीपदान करणार आहोत तर दीपदान सुरुवातीला आपल्या देव्हाऱ्यात करायचं आहे. सर्वात महत्त्वाची गोष्ट, दीपदान करताना शक्यतोवर साजूक तुपाचंच दीप प्रज्वलित करायचा आहे. जर ते शक्य नसेल तर तुम्ही तिळाच्या तेलाचंही दीपदान करू शकतात. तर दीपदान हे देव्हाऱ्यात करायचं आहे. त्यानंतर तुलसी महाराणी असेल तर तुलसी मैयाची छान पूजा अर्चा करायची आहे. त्यानंतर तुलसी मातेला धूप दीप अर्पण करायचं आहे. दीपदान करणं म्हणजे काय की तुलसी मैयाजवळ जेव्हा आपण दीप प्रज्वलित करतो, तुलसी मातेला तो आपण अर्पण करतो, त्यालाच दीपदान म्हटलं जातं. तर दीपदान करायचं आहे. तुलसी महाराणीची पूजा अर्चा करून प्रदक्षिणा करायची आहे. तुलसी मैयाजवळ बसून आपण नामजप करू शकतो. तर जे काही विशेष असे तीर्थक्षेत्र आहेत किंवा ज्या काही गोष्टी आहेत त्या ठिकाणी नामजप केल्याने आपल्याला त्याची अनंत पटीने आपल्याला त्याचं पुण्यफळ मिळत असतं. जसं की आपण तुलसी मैयाजवळ बसून नामजप केल्याने आपल्याला पुण्याची प्राप्ती तर होतेच, पण जो काही आपण मंत्र जप करतो, नामजप करतो, तर इतर ठिकाणी बसून एक माळ जप केल्याचं पुण्य आणि तुलसी मैयाजवळ बसून एक माळ जप केल्याचं पुण्य याच्यामध्ये बराच फरक असतो. म्हणजे तुलसी मातेजवळ बसून जेव्हा आपण एक माळ जप करतो तर हजार माळ केल्याचं पुण्यफळ आपल्याला प्राप्त होत असतं. म्हणून आपण तुलसी महाराणीजवळ जप करू शकतो. त्यानंतर आपण दीपदान केल्यानंतर तुलसी महाराणीला प्रदक्षिणा करायची आहे, उंबरठ्याजवळ दीपदान करायचं आहे. लक्षात घ्या, कार्तिक महिन्यामध्ये पहाटे आणि सायंकाळी देखील उंबरठ्याजवळ दीपदान करायचं आहे. ते तुम्ही दोघंही बाजूला दीपदान केलं, दरवाजाच्या उजव्या बाजूला डाव्या बाजूला तरीही चालू शकतं किंवा एका बाजूला केलं तरीही चालू शकतं. मग तो तुपाचा असेल किंवा तिळाच्या तेलाचा असेल, त्या ठिकाणी दीप प्रज्वलित करायचा आहे, धूप लावायचा आहे, कर्पूर आरती उंबरठ्यावर देखील आपण करायची असते. म्हणजे कापूर जाळायचा आहे. थोडक्यात काय की उंबरठ्यावर देखील कापूर जाळ कापूर जाळायचा आहे. त्या कापूरमध्ये दोन लवंग टाकायचं, थोडं तूप टाकायचं आणि कापूर प्रज्वलित करायचा आहे उंबरठ्यावर देखील. आता उंबरठ्यावर कापूर प्रज्वलित करायचा आहे म्हणजे की एखाद्या आपण पंतीमध्ये वगैरे आपण तो कापूर ठेवायचा, लवंग ठेवायची, तूप टाकायचं, मग प्रज्वलित करायचं आहे. त्यानंतर पहा की आता दीपदान आपण कुठे करायचं आहे, तर जे तीर्थक्षेत्री जर कोणी राहत असतील किंवा जवळपास जसं की नदी असेल त्या ठिकाणी तुम्ही दीपदान करू शकतात. तलाव असेल, तळं असेल तिथेही दीपदानाचं अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. जसं की गंगा मैयाच्या किनारी दीपदानाचं महत्त्व आहे, नर्मदा मैया असेल तिथे दीपदान करू शकतात. आणि जर हे शक्य नसेल तर त्याचबरोबर जे काही आपले देववृक्ष आहेत, जसं की बेलाचं झाड असेल, बेलाच्या झाडाखाली दीपदान करायचं आहे. सकाळीही करू शकतात, संध्याकाळी देखील करायचं आहे. तर जेवढं जास्त शक्य होईल तेवढं दीपदान करायचं असतं. मग आता बेलाचं झाड असेल फक्त त्या ठिकाणी तुम्ही पाच दिवे लावू शकतात, सात दिवे लावू शकतात, जसं तुम्हाला योग्य वाटेल तसं. आणि अगदी एक दिवा प्रज्वलित केला तरीही चालू शकतं. त्यानंतर औदुंबराचं वृक्ष असेल तर औदुंबराच्या झाडाजवळ दीपदान करायचं आहे. त्यानंतर वटवृक्ष असेल तर वटवृक्षाजवळ दीपदान करणं खूप महत्त्वाचं असतं. त्याचबरोबर पिंपळाचं झाड असेल तर पिंपळाचं झाडाखाली फक्त रविवारी आपण त्या ठिकाणी दीपदान करायचं नसतं किंवा त्या ठिकाणी आपण प्रदक्षिणा किंवा पूजा स्पर्श करायचा नसतो. पिंपळाच्या झाडाखाली फक्त रविवारी करायचं नाही. त्या व्यतिरिक्त तुम्ही पिंपळाच्या झाडाजवळ रोज सकाळी आणि संध्याकाळी देखील दीप प्रज्वलित करू शकतात, म्हणजे दीपदान करू शकतात. कारण पिंपळ वृक्षाखाली लक्ष्मीनारायणांचा वास असतो आणि त्यामुळे त्याचबरोबर पितरांनाही सद्गती प्राप्त होण्यास मदत होत असते. म्हणूनच पिंपळ वृक्षाची पूजा केल्याने अनन्य पुण्याची प्राप्ती होते. पितृदोष असेल तो दूर होण्यास मदत होते. लक्ष्मीनारायणांची आपल्यावर कृपा होते. त्याचबरोबर की जे पिंपळाचा वृक्ष असतो की त्या त्या ठिकाणी सेवा केल्याने त्याची म्हणजे ते विशेष पुण्य प्राप्त होत असतं असं म्हटलं जातं. तर ही सेवा आपण जरूर करा. त्यानंतर आवळ्याचं झाड असेल, तुम्ही राहता तिथे जवळपास कुठे जर आवळा वृक्ष असेल तर आवळ्याच्या झाडाखाली दीप प्रज्वलित करायचा आहे. पहाटेही करायचा, संध्याकाळी देखील करायचा, नसेल शक्य तर दिवसातून एकदा तरी करायचा आहे. तर त्या ठिकाणीही तुम्ही एक दीप प्रज्वलित करा, पाच करा, सात करा, अकरा करा, जसं तुम्हाला जमेल त्या पद्धतीने. आणि विशेष म्हणजे ही जी देववृक्ष आहेत यांच्या खाली बसून जेव्हा आपण नामजप करतो तर त्या जी मा एक माळ जप आपण जेव्हा घरी करत असतो किंवा इतर ठिकाणी आपण बसून करतो आणि तीच एक माळ जप जेव्हा आपण औदुंबराचं झाड असेल, बेलाचं झाड असेल किंवा आवळ्याचा वृक्ष असेल त्याच्या खाली बसून जेव्हा आपण जप करतो, म्हणजे त्या झाडाच्या जवळ बसून त्या झाडाच्या सावलीमध्ये बसून जेव्हा आपण जप करतो तर त्या एक माळेचा हजार पटीने आपल्याला पुण्यफळ प्राप्त होत असतं. म्हणूनच हे खूप महत्त्वाचं असतं. जसं की गंगा मैयाच्या किनारी बसून आपण जेव्हा जप करतो त्याचं वेगळं पुण्य असतं. त्याचबरोबर गोशाळा असेल, गोशाळेमध्ये जेव्हा जप करतो तर त्याचं अजून जास्त पटीने आपल्याला पुण्यफळ प्राप्त होतं. किंवा जे काही पर्वत असतील, शिखर असतील त्या ठिकाणी बसून जेव्हा नामजप करतो त्याचं अजून जास्तीचं पुण्य मिळत असतं. त्या म्हणजे ज्या जी जप केलेला आहे तर त्याचं त्या अनंत पटीने आपल्याला पुण्य मिळत असतं. म्हणजे त्याचं अनन्यसाधारण महत्त्व असतं. म्हणूनच आपण जेव्हाही कुठल्याही तीर्थक्षेत्री जातो, जर त्या ठिकाणी बसून आपण नामजप केलं तर त्याचा आपल्याला चांगला त्याचा फायदा होतो, आध्यात्मिक प्रगती होण्यास मदत होते. तर अशा पद्धतीने कार्तिक महिन्यामध्ये दीपदानाचं महत्त्व आहे. याला दामोदर मास देखील म्हटलं जातं. म्हणजे कार्तिक महिना हा विष्णूंना समर्पित आहे आणि दामोदर लीला जी कृष्णांची झालेली आहे तर दामोदर लीला देखील कार्तिक महिन्यात झालेली आहे. म्हणून कार्तिक महिन्याला दामोदर मास देखील म्हटलं जातं. म्हणूनच ह्या महिन्यामध्ये तुम्ही जे काही तुमचा गुरुमंत्र असेल त्याचा तुम्ही जप करू शकतात किंवा नारायणांचा जो मंत्र, विष्णूंचा, कृष्णांचा जो मंत्र तुम्हाला येत असेल, आवडत असेल त्या मंत्राचं तुम्ही अनुष्ठान करू शकतात, नामजप करू शकतात. कार्तिक महिन्यामध्ये इतर वेळेला जी सेवा करतो तर त्याच्या चार पटीने जास्त सेवा आपण कार्तिक महिन्यात करायची असते आणि चार पटीने सेवा वाढवायची असते. त्याचबरोबर ह्या महिन्यात जे सेवा उपासना करतो, नामजप करतो त्याची अनंत पटीने आपल्याला त्याचं पुण्यफळ प्राप्त होत असतं. म्हणूनच ह्या महिन्यात जास्तीत जास्त सेवा भक्ती करायची आहे. पहाटे लवकर उठून दिनचर्या आपली बदलायची आहे आणि शक्य होईल तेवढं आपण नामजप करायचं आहे.
विष्णू सहस्रनाम स्तोत्र पठण करू शकतात. त्याचबरोबर नारायण कवच असतं, नारायण कवच तुम्ही सिद्ध करू शकतात किंवा नारायण कवच जे आहे तर त्याचे जास्तीत जास्त रोजच्या रोज तुम्ही पाठ करू शकतात. नारायणांचं कवच आपल्या सभोवती एक सुरक्षा कवच निर्माण होत असतं. अतिशय दिव्य अशी ही सेवा आहे नारायण कवच. त्याचबरोबर विष्णू सहस्रनाम स्तोत्र, रामरक्षा स्तोत्र हे तुम्ही पठण करू शकतात. नारायणांच्या नावांचा तुम्ही जप करू शकतात. तर अशा पद्धतीने ही सेवा करायची आहे आणि तुलसी महाराणीची जास्तीत जास्त सेवा करायची आहे. ज्या ठिकाणी अनेक तुळशी असतात, म्हणजे चार पाच तुळशी रोपं असतात, त्यापेक्षा जास्त असतील तर अशा ठिकाणी बसून जेव्हा आपण नामजप करतो तेही खूप चांगलं म्हटलं जातं. तर कार्तिक महिन्यामध्ये बरेच जण उपवास करतात, काही जण पूर्ण महिनाभर उपवास करत असतात किंवा काही जण फराळ करून किंवा एक वेळ जेवण करून अशा पद्धतीनेही उपवास करतात किंवा काही जण काहीतरी विशेष अशी एखादी गोष्ट सोडत असतात किंवा काही जण चप्पल पर म्हणजे चप्पल न घालता महिनाभर आपण तसंच राहणार आणि नामजप करणार किंवा काही जण कमीत कमी बोलणार अशा पद्धतीने. आता मौन व्रत आपण अगदी महिनाभर तर नाही शक्य, पण एखादा दिवसही तुम्ही मौन व्रत धारण करू शकतात. अशा पद्धतीने आपल्याला जे योग्य वाटेल त्या पद्धतीने आपण नारायण म्हणजे विष्णूंची सेवा करायची आहे. कार्तिक महिन्याचं अनन्यसाधारण असं महत्त्व आहे, म्हणून प्रत्येकाने अखंड नामजप करा. आता हे सर्व काही करत असताना आपलं जे काही व्यवसाय असेल किंवा जे काही नोकरी असेल, प्रपंच आहे तो तर आपल्याला करायचाच आहे, पण त्यासोबत आपण ह्या सेवा जरूर करायच्या आहेत. अगदी दिवसभरच आपल्याला हे करत बसायचं नाही आहे, पण पहाटे लवकर उठलो तर सर्व होऊ शकतं. त्याचबरोबर पहाटे पूजा अर्चा झाल्यावर दीपदान करायचं, नामजप करायचा, आपलं जे काही काम असेल दिवसभर ते करायचं. पुन्हा संध्याकाळी किंवा रात्री झोपण्यापूर्वी आपण नामजप करायचा, दीपदान करायचं आणि दिवसभर नामस्मरण करत राहायचं आहे. अशा पद्धतीने आपण करू शकतो. तसंच तुलसी महाराणी असेल तर तुलसी मैयाजवळ आपण स्तोत्र पठण करू शकतो, विष्णूंच्या किंवा कृष्णांच्या नावाचा जप करू शकतो, नारायणांचा मंत्र तुम्ही बोलू शकता. त्याचबरोबर दामोदर अष्टक आहे ते तुम्ही बोलू शकता. दीप प्रज्वलित करायचं आणि दामोदर अष्टक पठण करायचं. दीप प्रज्वलनाचं अनन्यसाधारण महत्त्व आहे, म्हणून शक्य होईल त्या पवित्र तीर्थक्षेत्री गेलात तर तिथे देखील दीपदान जरूर करा. अशा पद्धतीने सर्वांनी खूप सेवाभक्ती करा. तसेच मंदिरातही तुम्ही दीपदान करू शकतात. विष्णूंचं मंदिर असेल, महादेवांचं मंदिर असेल, लक्ष्मीनारायणांचं असेल, विठ्ठलांचं असेल किंवा कुठलंही मंदिर असेल तर त्या ठिकाणीही तुम्ही दीपदान करू शकतात. त्याचबरोबर मंदिराच्या प्रांगणात, अंगणात देखील तुम्ही दीपदान करू शकता. तर श्री लक्ष्मीनारायणांच्या चरणी हीच प्रार्थना करते की माझ्याकडून आणि जे कोणी व्हिडिओ पाहत असेल त्या सर्वांकडून कार्तिक महिन्यातही आणि पुढे देखील अशीच अनंतपटीने आमच्याकडून भक्ती होऊ दे, परमेश्वराची अखंड कृपा राहू दे आणि आमच्या सर्वांकडून अखंड नामजप होऊ दे. श्री हरी शरणम, हरि बोल.